ठाण्यामध्ये सुरू आहे एक मोठा एक्झिबिशन. संक्रांत स्पेशल हा एक्झिबिशन असणार आहे. 10 जानेवारीला याची सुरुवात झाली आहे. 19 जानेवारी 2025 सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत गावदेवी मैदान, ठाणे इथे हा एक्झिबिशन असणार आहे. संक्रांत स्पेशल वाणाचे ऑप्शन्स तुम्हाला लिटरली 50 रुपये स्टार्टिंग रेंजपासून अवेलेबल आहेत. या स्टॉलवर स्पेसिफिक मी काय पाहिलं तर रिव्हर्सिबल टॉप 300 रुपयात आणि रिव्हर्सिबल वन पीस 500 रुपयात तुम्हाला मिळणार आहे. बघा काय कमाल आहे ना, एकाच वेळेला तुम्ही दोन आउटफिट्स कॅरी करू शकताय स्वतःवरती. पुढच्या स्टॉलवर एक कमाल गोष्ट अशी बघायला मिळाली जिथे रांगोळीचे साचे मिळत आहेत. लहान मुलींचे आउटफिट्स पण खूप सुंदर सुंदर होते. जयपूर हँडलूम, त्याचसोबत कोलकाता सारीज, खण, पैठणी ह्यातले वेगवेगळ्या प्रकारचे वाणाचे आयटम्स. इतकंच काय तर 50 रुपयाला असे सुंदर फ्रीज मॅग्नेट्स तुम्हाला इथे मिळणार आहेत. थोडे युनिक हटके वाणाचे ऑप्शन्स तर आहेच, पण पारंपरिक पद्धतीचे हळदी कुंकवाचे वाण हवे असतील तर तेही इथे मिळतील. संक्रांत स्पेशल हा एक्झिबिशन असल्यामुळे तुम्हाला बजेट फ्रेंडली खरेदी करता येऊ शकते. इथे बॅग लवर असाल तर त्यांच्यासाठी पण मस्त ऑप्शन्स आहेत.
वस्तूंपेक्षा.
जर तुम्हाला एखादी खाऊची वस्तू वाण म्हणून द्यायची असेल तर इथे तुम्हाला स्वस्त मस्त दरात तेही अवेलेबल आहे. साडी तर आहेच, पण तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज शोधत असाल तर मग तेही मिळेल. मंडळी, हा एक्झिबिशन गावदेवी मैदान, ठाणे वेस्टमध्ये सुरू आहे. स्टेशनपासून अगदीच 5 मिनिटं वॉकिंग डिस्टन्सवर. 10 जानेवारी ते 19 जानेवारी 2025 सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत गावदेवी मैदान, ठाणे वेस्टमध्ये हा एक्झिबिशन सुरू असणार आहे. त्यामुळे जास्त वेळ वाया न घालवता लवकर भेट द्या.